माझं नाव सोफिया टॉलस्टॉय. माझा जन्म एका जर्मन वैद्याच्या घरात झाला. घरात वातावरण शैक्षणिक होते, ते ते माझ्या आजोबांमुळेच. ते रशियाचे पहिले शिक्षण मंत्री होते. सोळा वर्षांनी मोठे असलेल्या लिओ टॉलस्टॉयबरोबर माझा विवाह अठराशे बासष्टमध्ये झाला. खूप आनंदी होते मी. लग्नाच्या आदल्या दिवशी त्याने माझ्या हातात एक लेखीपत्र दिलं. खूप हळूवार भावना होत्या ते वाचताना, पण वाचल्यावर मी मटकन खालीच बसले. घरातील महिला नोकरदारांशी असलेल्या लैंगिक संबंधाबद्दल लिहिलं होतं त्यांनी. प्रामाणिकपणा म्हणू का भविष्याची चिंता करू? लिओ टॉलस्टॉय एक विचारवंत, नाटककार, कादंबरीकार म्हणून प्रसिद्ध होता. अठराशे एकोणनव्वदमध्ये त्याने क्रुझर सोनाटा नावाची एक कादंबरी लिहिली. त्यात अनेक हत्या, अपराध, असंबद्ध अनैतिक संबंध होते. त्यातील नायक पत्नीने केलेल्या प्रतारणेवरून तिचा खून करतो. या कादंबरीमुळे त्याला एक आंतरराष्ट्रीय कीर्ती मिळाली आणि मला मानसिक दुःख, यातना. हो, कारण ती कादंबरी त्याने त्याच्या वैवाहिक अनुभवावरनं लिहिली आहे असं समाजात पसरलं. ते साफ खोटं आहे. मला किती मानसिक दुःख, यातना झाल्या म्हणून सांगू. माझ्या बाजूनी बोलणारं कोणीही नव्हतं, अगदी लिओसुद्धा. समाजात वाईट वाईट लिहिलं जाऊ लागलं. मग आमच्यामध्ये भांडण, तंटे, वाद होऊ लागले. आम्हाला एकमेकांना सहन करणं शक्य झालं नाही. अशातच तो घर सोडून निघून गेला. माझ्या मनातील अपमानाची आग विझली नव्हती. विचारांचा काहूर माजलं होतं. यातूनच जन्म झाला हुज फॉल्ट नावाच्या कादंबरीचा. लिओच्या कादंबरीतील प्रतारणा करणाऱ्या स्त्रीची बाजू मी मांडली होती. पती पत्नीमधलं वयाचं वाढतं अंतर, अपेक्षाभंग, आपल्या पत्नीची भावनिक मानसिक गरज न समजणारे असंवेदनशील पुरुष आणि त्यामुळे बेताल बेरंग झालेलं स्त्रीचं जीवन मी मांडलं होतं. काय केलं नाही मी त्याच्यासाठी. मेणबत्तीच्या प्रकाशामध्ये बसून अनेकदा कादंबऱ्या लिहून कॉपीस म्हणून काम केलं. मालमत्तेचा कारभार सांभाळला. त्याचं गेलेलं नाव मान परात परत मिळवून दिलं. अगदी उतारवयात त्याची सेवासुद्धा केली. पण माझ्या कादंबरीचा एक शब्दही प्रकाशात आला नाही.